डॉक्टर संपदा मुंडे ह्या आमच्या बीडच्या लेकीचा दुर्दैवी जी हत्या झाली, आत्महत्या दाखवली गेली, त्याच्यामध्ये आम्हाला अपेक्षित होतं की काल राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ हे फलटणला आले आणि देवाभाऊ हे संवेदनशील आहेत आणि माफक अपेक्षा ही होती की देवाभाऊला आमच्या संपदाच्या किंकाळ्या त्या पोलीस स्टेशन नावाने जे स्वराज्य कारखान्याचं वसुली सेंटर चालतंय तिथून ऐकायला येतील आणि देवाभाऊ आमच्या त्या भगिनीला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतील. पण दुर्दैवानं देवाभाऊंनी ज्या खासदाराचं नाव संपदानं तक्रारीत लिहिलंय आणि त्याच्या दोन पी एचं त्या जॉबमध्ये त्या ठिकाणी लिहिलंय त्याला क्लीन चिट दिली. जर राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ असे जर गुन्हेगारी प्रवृत्तीच्या पुढाऱ्यांच्या मागं पाठीस मागं उभा राहणार असतील तर या राज्यात लेकी बाळी आणि सर्वसामान्य माणसांनी देवाभाऊ न्याय कुणाकडे मागायचा? आमचे अनेक प्रश्न आहेत. आमचे आम्हाला ह्या विषयाचं राजकारण करायचं नाही, पण संपदा मुंडेचं ज्या पद्धतीनं मारलं गेलंय त्याच्यावर अनेक प्रश्न आहेत. याची उत्तर हे त्या मुंडे कुटुंबियालाच नाही तर सबंध Maharashtra ला आणि Beed जिल्ह्याला मिळणं हे अपेक्षित आहे. देवाभाऊ, जिथं संपदाचे मृतदेह आढळला ते हॉटेल कोणतं आहे देवाभाऊ? तर ते हॉटेल मधुदीप आहे. ते मधुदीप हॉटेल कुणाचं आहे? ते मधुदीप हॉटेल हे भोसले नामक व्यक्तीचं आहे, जो भोसले हा रणजितसिंह निंबाळकरांचा संभाव्य नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे. त्याच हॉटेलमध्ये कसं संपदाचा आत्महत्या होती? संपदा त्या हॉटेलमध्ये रात्री दीड वाजता चेक इन केली असं सांगितलं गेलं. देवाभाऊ, पोलिसांनी त्या हॉटेलचे संपदा आल्याच्या अगोदरचे आल्यापासून minute to minute C C T V footage हे तिचं प्रेत बाहेर काढेपर्यंतचं हे तिच्या कुटुंबाला दिलं पाहिजे. तिथं कोण आलं, कोणी धमकवलं का, तिचा घातपात झाला का, त्या हॉटेलमध्ये काय झालं? कारण ते हॉटेल हे तुमच्या रणजितसिंह निंबाळकरांच्या संबंधित भोसले नावक व्यक्तीचं आहे. आणि ज्या संपदाने तक्रार केली, तक्रार काय केली की मला खोटे फिटनेस सर्टिफिकेट द्या म्हणून सांगतायत. हे खोटे फिटनेस सर्टिफिकेट द्या म्हणून कोण सांगताय? तर तीन पोलीस अधिकाऱ्याचे नाव तिने लिहिले आणि तिने महाडिक नावाच्या ज्या पी आयला ज्या वेळेला सांगितलं त्यावेळेला त्या महाडिकने उत्तर उडवाउडीचे उत्तर दिले. हे एकोणीस जूनच्या तक्रारीत संपदाने म्हणले आणि त्यावेळेला डीवायएसपी हे राहुल धस होते. हे राहुल धस कुणाच्या जवळचे आहेत डीवायएसपी? हा महाडिक कुणाच्या मनावर काम करतो? हे पाटील, जायपत्रे आणि बदने हे कुणाच्या मनावर काम करतायत हे देखील देवाभाऊ Maharashtra ला कळलं पाहिजे. आज ज्या पद्धतीनं संपदा गेली, आणि तुम्ही ज्याच्या पाठीवर कौतुकाची थाप थाप टाकताय देवा भाऊ, हे जे सत्तेच्या बळावर हे जे तुमचे खाली वळू माजलेत ना, ह्या वळूंनी एवढा हैदोस घातलाय, खरं तुम्हाला दिसत नाही का तुम्हाला बघायचं नाही, हा प्रश्न आता आम्हाला पडलेला आहे. त्या फलटणमध्ये ज्यावेळेला आता आम्ही बोलायला सुरुवात करतो, एवढी दहशत आहे, एवढी दादागिरी आहे. त्या फलटणमध्ये दिगंबर हगवणे नावाचा देवाभाऊ एक माणूस आहे, तो दोन हजार एकोणीसला तुमच्या पक्षाचा विधानसभेचा उमेदवार होता. त्याला एकोणनव्वद हजार मतं पडली. त्या हगवणेला दोन हजार सात पासून तो रणजितसिंह निंबाळकराच्या सोबत होता. त्याच्या कुटुंबाने फोन करून मला माहिती दिली. त्या हगवणेच्या वर किती केसेस केल्या देवाभाऊ? E D, M P I D, MCOCA. आज तीन वर्ष झाले देवाभाऊ, तो हगवणे जो तुमच्या पक्षाचा विधानसभा लढलेला माणूस आहे, आज तीन वर्ष झाले तो जेलमध्ये. त्याच्या बायकोवर सातत्याने केसेस केल्या जातात. त्याची बायको जर कोर्टामध्ये त्या ठिकाणी त्या ताई बसलेल्या असल्या तर तिथं त्या याचा भाऊ रणजित निंबाळकरचा निंबाळकर, त्याचा पीए राजेंद्र शिंदे आणि हे रोहित नागटिळे ज्यांनी संपदाला फोन लावून दिला खासदारांना, आणि खासदारांनी तिथं तिला हिनवलं की तू Beed ची आहे म्हणून अशा पद्धतीनं वागतेस का, दम दिला तिला. हेच ते दोन पीए आहेत आणि हाच तो निंबाळकर आहे जो खोटे गुन्हे त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला दाखल करतो. पोलिसांनी जनतेचं रक्षक असायला पाहिजे, जनतेवर अन्याय होऊ नये ह्या भावनेनं पोलिसांनी काम केलं पाहिजे. पण आता फलटणमध्ये रक्षकच भक्षक बनलेत. त्या हगवणे कुटुंबाच्या दोन मुली आहेत देवाभाऊ, लहान आल्या दोन मुली, जशा निंबाळकरांना मुली आहेत ना तशा त्या हगवणेला दोन मुली आहेत देवाभाऊ. त्या हगवणेच्या दोन मुलीने सुसाईड नोट लिहिली. ती सुसाईड नोट एकदा वाचा देवाभाऊ, तुम्हाला विनंती आहे. आणि त्या मुलीने वाचल्या त्या, त्यांच्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी लिहून ठेवलंय की खासदाराच्या दबावापोटी आमच्या वडिलांच्यावर कसे गुन्हे दाखल होत आहेत. हे त्यांचे फोटो बघा देवाभाऊ, हे दवाखान्यातले त्यांचे फोटो आहेत. त्या मुलीचा जॉब आहे आणि हगवणे तुमच्या पक्षाचा उमेदवार आहे, हा काय आमच्या पक्षाचा नाहीये. आणि आज खासदार रणजित निंबाळकर आम्हाला दबाव करतायत. ह्या मुलींना त्या फिर्यादींनी सांगितलं की आमच्यावर केसेस करा म्हणून. ह्या मुलीच्या सुसाईड नोटमध्ये, हे आम्ही सांगत नाही. आणि त्या हगवणेला आज तीन वर्ष झाले तो जेलमध्ये, त्याच्या बायको फरार, त्याच्या घराचे तुम्ही त्या ठिकाणी कुणी न नळ कनेक्शन कट केलं, त्याच्या घराची वीज कुणी कट केली ज्या हगवण्यांनी, जो दोन चौदाला विधानसभा लढला, एकोणीसला विधानसभा लढला, अशा माणसाचे जर हे हाल फलटणमध्ये होत असतील देवा भाऊ, तर आमची संपदा काय? त्या संपदाचा जर छळ होणारच हो. तुम्हाला किंकाळ्या तिच्या नाही ऐकू आल्या. रत्न शिव निंबाळ संभाजी निंबाळकर देवाभाऊ लिहून घ्या, रत्न शिव संभाजी निंबाळकर अर्धकीचा आहे. बारा मार्चला त्याचा खून झाला. खून कुणी केला? तुमच्या भारतीय जनता पार्टीचा जो सरचिटणीस आहे तालुक्याचा, त्याच्या भावानं खून केला आणि तो आरोपी अद्यापपर्यंत दत्तात्रय निंबाळकर नावाचा फरार आहे. कृष्णा आंधळे सापडला जसा नाही तसा हा दत्तात्रय निंबाळकर देखील फलटणच्या पोलिसाला सापडलेला नाही. म्हणजे काय अराजकता माजली फलटणमध्ये देवाभाऊ, हे तुम्ही बघताय. तुमचे पोलीस हे स्वराज्य कारखान्याचे कर्मचारी म्हणून काम करतायत. आता मी सांगण्यापेक्षा आमचे राठोड नावाचे एक मुकादम आहेत, मी त्यांना विनंती करतो की ते मुकादमाचे भाऊ आहेत, त्यांच्यावर सोबत काय झालं हे देवाभाऊ संवेदनशील जर तुम्ही असाल आणि ज्याला तुम्ही काल क्लीन चिट दिली ना तो कशा पद्धतीने वागतोय आणि काय कारखान्याच्या मुकादमांनी पैसे बुडवावे असं आमचं मत नाही, पण ज्याला तुम्ही पैसे दिले त्याच्याकडनं पैसे घ्यायची काय प्रक्रिया आहे? पाच पाच गुन्हे तुम्ही पोलीस स्टेशनला एका दाखल करताय एका व्यक्तीवर आणि त्याला वकील गावाकडनं घेऊन जावा लागतो किंवा साताऱ्याहून मागावा लागतो. म्हणजे एवढी दहशत कुणाची आहे तिथं देवाभाऊ? तुम्ही आपण कायद्याच्या राज्यात राहतो का नाही हा प्रश्न त्या ठिकाणी मुकादमाला पडलाय. अहो तुम्ही मुकादमाचे चेक घेता, बॉन्ड घेता, तुम्ही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून तुमचे जे पैसे ते घ्या ना, त्याच्याबद्दल आमची ना नाही. पण पोलीस जर वसुली केंद्राचं काम करायला लागले तर या Maharashtra त नेमकं सर्वसामान्य माणसाने कुणाकडे न्याय मागायचा? रक्षक भक्षक बनलेत. आणि म्हणून अशा संपदासारख्या आमच्या मुलीच्या ही हत्या आहे का आत्महत्या आहे याच्यावर संशय आहे. तिच्या हातावर चार पानाची नोट आहे, तिच्या नातेवाईकाला हा संशय आहे, मला नाही, तिच्या नातेवाईकाला संशय आहे की जी मुलगी चार चार पेजचं त्या ठिकाणी जॉब देते, दोन दोन पानाच्या तक्रारी देते, ती चार पानाचं चार ओळीचं हातावर कसं लिहून ठेवते? तर हँडरायटिंग एक्सपर्ट कडून त्या ठिकाणी त्या दोन्ही अक्षराच्या संपदा त्या ठिकाणी टॅली झाली पाहिजे आणि संपदाच्या हत्येला आत्महत्या दाखवून तिची बदनामी करून याला वेगळं वळण दिलं जातंय, याची सखोल चौकशी झाली पाहिजे. मधुदीप हॉटेलची देखील चौकशी झाली पाहिजे, सगळे सीसीटीव्ही फुटेज त्या ठिकाणी आले पाहिजेत.